Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव शहरात वाढलेल्या डासांच्या प्रादुर्भावाने नागरिक हैराण झाले होते. त्यामुळे नागरिकांच्या वाढत्या तक्रारीची दखल घेत नगरपालिका मुख्याधिकारी श्री रवींद्र लांडे यांनी अद्ययावत पाच हजार लिटर क्षमतेचे मल्टी क्लिनिंग फवारणी मशीन भडगाव येथे दाखल केले. प्रभागातील गल्लीबोळात डास निर्मूलनासाठी औषध फवारणी सुरू केली आहे. भडगाव शहरात नवीन वसाहतीमध्ये रिकामी भूखंड, पालिकेच्या मोकळ्या जागांमध्ये तसेच काटेरी रोपे मोठ्या प्रमाणात वाढली आहेत. अनेक वसाहतीमध्ये तसेच ठिकठिकाणी सांडपाण्याचे मोठे डबके साचलेले आहेत. रस्त्यावर पाणी सोडलेलं असतं. उघड्या असलेल्या गटारी हा सारा प्रकार बघता डासांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं. त्यामुळे नागरिकांना सायंकाळच्या वेळी घरात बसणं देखील कठीण होतं. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सातत्याने डासांचं प्रमाण वाढता अशांची दखल घेतली. भडगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी रवींद्र लांडे यांच्या मार्गदर्शनाने स्वच्छता विभाग प्रमुख गणेश लाड, स्वच्छता निरीक्षक निशाल लोट, आरोग्य विभाग लिपिक छोटू वैद्य, सफाई कर्मचारी अविनाश पवार, गोकुळ बोरसे, समाधान पाटील, अंजय कांडारे, कृष्णा कंडारे, विजय पाटील, संदीप पाटील आदी हजर होते. कर्मचारी यांना सूचना केली होती. त्यानुसार भडगाव शहरात मल्टीक्लिनिंग मशीन यंत्राच्या साहाय्याने फवारणी सुरू करण्यात आली. नगरपालिका प्रशासनाला आणि अर्थात आरोग्य स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केवळ नावाला फवारणी करतात. शहरातील कोणताही भाग न सोडता प्रत्येक प्रभागातील गल्लीबोळामध्ये पूर्ण फवारणी होणार आहे, अशी माहिती आरोग्य लिपिक छोटू वैद्य यांनी दैनिक लोकशाहीला दिली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.